तर विद्यार्थ्यांनो, आज आपण व्याकरणाचा पुढील भाग शिकणार आहोत, तो म्हणजे लिंग. लिंग लिंग यालाच आपण काय म्हणतो? जेंडर. नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही आहे असे ज्यावरून कळते त्यालाच आपण लिंग असे म्हणतो. आता बघा, नाम नाम म्हणजे काय? नाव. नावावरून आपल्याला कळतं की ती स्त्री जातीची आहे का पुरुष. आता सीता नाव असेल तर ती कोणत्या जातीची आहे? स्त्री जातीची. रमेश नाव असेल तर तो कोणत्या जातीचा आहे? पुरुष जाती. आता आपल्याला लिंग लिंग याची व्याख्या बघायची आहे, तर काय आपल्या लिंगाची लिंगाची व्याख्या? नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची. आता बघा, इथं पुरुष जातीची किंवा स्त्री जातीची आहे किंवा काही काही वेळेस काय असतं, दोन्ही जातीचे नसतात. पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीची की दोन्हीपैकी की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही आहे, कोणत्याच जातीची नाही असे ज्यावरून कळते त्याला लिंग असे म्हणतात. आता इथे लिंगाची डेफिनेशन बघा, काय आहे? स्त्री जातीची आहे का पुरुष जातीची? आता पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची का दोन्ही जातीचे नाही आहेत. आता पुरुष जातीची असेल तर आपण त्याला काय म्हणणार आहे? पुल्लिंग. आता लिंगाचे प्रकार, मग कोणते कोणते आहेत प्रकार? आता लिंगाचे प्रकार कोणते आहेत ते आपण पाहूयात. कोणते? पुल्लिंग, दुसरं काय आहे? स्त्रीलिंग. आणि तिसरा प्रकार कोणता आहे तर नपुसकलिंग. आपली डेफिनेशन काय आहे, आपली व्याख्या काय आहे? ती पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे. पुरुष जातीची म्हणजे काय? पुल्लिंग. स्त्री जातीची म्हणजे काय? स्त्रीलिंग. किंवा दोन्ही जातीचे नाही आहे, दोन्ही जातीचे नाही आहेत म्हणजे ती कोणती असणार आहे? नपुसक लिंग. लक्षात येते विद्यार्थ्यांनो? स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. आता पुल्लिंग जेव्हा पुरुषवाचक असतं तेव्हा त्याला काय म्हटलं जातं? पुल्लिंग. मग उदाहरणार्थ तो मुलगा, ते बाबा, तो कुत्रा, तो भाऊ. या ठिकाणी काय आले? सगळ्या ठिकाणी काय आले? तो, ते, म्हणजेच कोणतं हे? पुल्लिंग. आता दुसरं आपण काय बघतोय? स्त्रीलिंग. आता याच्यामध्ये काय असतं की ती स्त्री असती किंवा किंवा मादी जातीवाचक बोध करून देणाऱ्या शब्दांना काय म्हटलं जातं? स्त्रीलिंग. उदाहरणार्थ ती मुलगी, ती आई, ती देवी. या ठिकाणी काय आले? स्त्रीलिंग. आता पुढचं काय आहे आपलं? नपुसकलिंग. म्हणजे ते कशामध्ये येत नाही? ते स्त्रीलिंगमध्ये पण येत नाही आणि पुल्लिंगमध्ये पण येत नाही. त्याला आपण काय म्हणणार आहे? नपुसक लिंग. मग कोणतं येतं? ते पुस्तक. म्हणजे हे कशामध्ये येतं? तो मध्ये पण येत नाही आणि ती मध्ये पण येत नाही, म्हणजेच ते काय आहे? नपुसक लिंग. ते चित्र, ते राष्ट्र, ते राज्य. म्हणजे हे कशामध्ये येत नाही? स्त्रीलिंगमध्ये पण येत नाही आणि पुल्लिंगमध्ये पण येत नाही. त्याला आपण काय म्हणतो? नपुसकलिंग. आणि नपुसकलिंग म्हणजे काय थोडक्यात, की ज्या निर्जीव वस्तू असतात त्या कशामध्ये येतात? नपुसकलिंग. आता स्त्रीलिंग म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये पुरुषवाचक शब्द येतात. स्त्रीलिंगमध्ये काय? ज्याच्यामध्ये स्त्रीवाचक शब्द येतात. आणि नपुसकलिंगमध्ये लक्षात ठेवायचं की थोडक्यात त्यामध्ये निर्जीव अशा गोष्टी आपल्याला दिसत असतात. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण लिंग म्हणजे काय हा अभ्यास ग्रामरमधला, व्याकरणातला हा अभ्यास केलेला आहे. धन्यवाद. लाईक, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.